तर नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्याला. तर सकाळच्या झालेत 10:30. तर मित्रांनो, आज सुट्टी असल्यामुळं मस्तपैकी बेत करावं म्हटलं. तर प्रज्ञाला म्हटलं चला तिच्या तोंडून ऐकू आपण नेमकं काय बेत चालू आहे. Good morning.
Good morning.
तर कशाचा बेत चालू आहे आज?
इडली डोसा.
तर मित्रांनो बघा, इडली डोशाचा बेत चालू आहे. इकडे इडली लावली, इथं कांदा, टोमॅटो आणि
मिरची, कोथमीर, कढीपत्ता चिरलेला.
चिरलेला आहे. आणि इथं दोन प्रकारच्या चटणी केल्यात. एक
हिरव्या मिरचीची, लाल मिरचीची.
हिरव्या मिरचीची आणि एक लाल मिरचीची. तर आज रविवारचा बेत मस्तपैकी नवऱ्याला मस्तपैकी देते करून खायला.
नवऱ्याला नाही, तुम्हाला एकट्यालाच नाही, माझ्या पोरींना पण.
तर बघा, पोरींना पण बघा, नवऱ्याला जीव नाही त्याचा, पण पोरींवर मात्र लय जीव आहे त्याचा. हा?
तुम्ही खाऊन बसला असता की आधी, आता त्यांचं वय काय आहे?
होय, बघितलं का?
नको का त्यांना खायला?
तर चला आता दुकानावरून काय आणायचं म्हटले?
मॅगी मसाला.
मॅगी मसाला आणि दुसरं काय?
आणि थोडं जिरं आणू, जिरं.
जिरं.
ह्यात फोडणी टाकायला.
तर चालतंय.
मोहरी आहे, जिरं आणि काय मॅगी मसाला.
तर मित्रांनो, जिरं आणि मॅगी मसाला घेऊन येतो, तोपर्यंत नियोजन रेडी होतंय. तर चला दुकानला जाऊया. ब्लॉगला कंटिन्यू करा मित्रांनो. असंच लय दिवसातून आता आपलं चालू आहे नियोजन ब्लॉग काढायचं बरं का. तर चला तुम्हाला रिया आणि सिया दाखवतो. त्यांच्या बघा आंघोळ्या चालू आहेत, बाहेरच आंघोळ्या चालू आहेत. इकडे बघा, मम्मी घालते त्यांना आंघोळ, <laughs> सिया पण घालते बारकीला आंघोळ. तर चला आपण दुकानला जाऊया. बरोबर, जिरण मोहरी घेतलंय. आता तोपर्यंत प्रज्ञाचं चालूच आहे. तर आपलं ह्या दुकानाला आपण येतो बरं का कंटिन्यू, लक्षात असू द्या. तर आता राधाताईंच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल बाबा तुम्ही दुकान. तर चला तर बघतो बेत काय होतंय ते घरी. ओके, नाश्ता आहे सकाळचा मित्रांनो, पोरींसाठी आहे बरं का, आपल्यासाठी नाही, पोरींसाठी आहे.
मग पोरींसाठीच आहे का तुमच्यासाठी केलं?
होय. त्या इडली झाली का दाखव?
झाली, थांबा गरम झाकण भाजल.
नाही भाज,
नाही भाजत का?
दर्द नाही होत. हा, तर बघा मस्त पैकी असं बेत झालेला आहे कडक मध्ये.
का ते तुम्हाला नाही केलं, रियाला इडली आवडते म्हणून केलं.
मामा आणि मग मला काय बनवणार आहे?
तुम्हाला डोसा.
हो मस्त आहे. बायकोला आपली चॉईस माहिती आहे की लागा डोसा. हा बायकोला चॉईस माहिती आहे.
रियाला आवडते इडली.
रियासाठी आणि सियासाठी इडली बनवली. बघूया आपण कशी बनवते हा पिवळा बटाटा, बघूया मस्त पैकी.
चटणीसाठी फोडणी द्यायला लागले मी आता. तेल वतले कढईमध्ये,
बघा अशा प्रकारे मिरच्या आणि कढीपत्ता टाकून घेतलाय. आणि साईडला कांदा
टोमॅटो टाकून घ्यायचा थोडा.
टोमॅटो टाकून घेतलं मस्त पैकी. कोथिंबीर राहिली तिथं. आणि इकडे बघा गोलू मोलू, एक गोलू आणि मोलू बघा इकडे.
परत टाकलं.
मोलू कुठे गेला, कुठे गेला?
गेला बाहेर.
ए मोलू बाहेर इकडे, एकाच पायात बुल घालून पळतोय मोलू. चल चल चल. पोगे असल्यावर दिसतोय मित्रांनो. हा पोरगा असल्यावर दिसतोय थोडं लय आगाऊ आहे. आम्ही त्याला पोग्याच म्हणतो सगळीकडे. आणि तिकडे गोलू बघा मोठा. आणि आमचा मोलू, छोटूसा मोलू. ए गोल्या. हळद
मीठ,
मीठ पण घेतलं टाकून.
मॅगी मसाला चव येण्यासाठी.
बघा मॅगी मसाला चव येण्यासाठी कसले म्हणजे बाईक लय हुशार आहे तशी.
मग
आता मस्तपैकी बटाटा टाकून घेते. माझा आवाज कसा वाटतोय मित्रांनो? होय? माझा आवाज कसा वाटतोय?
मोठा.
फॅन्ड्रीतल्या जबेवणी वाटतोय का ना माझा आवाज?
मग तुम्ही जागे आहे काय? हा
होय, फॅन्ड्रीतल्या जबेवणी. आपण एकाच गावचा असले म्हणा. ते केमचा मी भालवणीचा, 6 किलोमीटर अंतर आहे फक्त आमच्यात. तर इकडे बघा बटाटा टाकून घेतलंय. आणि ह्याला
कशाला?
ते चटणी त्याला फोडणी दिली. हा त्याला फोडणी दिली मित्रांनो बघा.
हा मग ते मगाशी तेल, कढीपत्ता, जिरं टाकलं होतं आणि ते ह्याच्यात
त्यासाठी टाकलेलं मस्तपैकी. त्याला पण फोडणी दिलेली आहे. इकडं इडली आणि
तर
आपल्यासाठी स्पेशल डोसा बनवणार आहे.
हे
मस्तपैकी बटाट्याचं नियोजन झालेलं आहे. गोलू मोलूचा डान्स हा कसा आहे गोलू? मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा बरं का. आपलं 4000 आता कंप्लीट होत आले सबस्क्रायबर, तुमच्या सपोर्टमुळे चालू आहे मित्रांनो. तर हा तुम्ही साथ देत आहे त्यामुळं.
तुम्ही साथ देताय म्हणून तर
तर चला मित्रांनो,
असं सपोर्ट करत राहा आम्हाला.
तर मित्रांनो बघा डोसा चालू आहे आपला.
त्यांना इडली खाऊन बस.
इडली बनवलेली खाऊन बसलेत ते.
तर मित्रांनो, तुम्ही म्हणत असाल आता सकाळी तुम्ही ब्लॉग करत होता सकाळी नाश्त्यासाठी, तर आता रात्र झाली. तर मित्रांनो, काय आलं माहिती आहे का, आपलं एक इमर्जन्सी आलते, त्यामुळं एक जणाला दवाखान्यात घेऊन गेलतो ना, त्यामुळं मी नाश्ता सुद्धा केला नाही. मी तसंच गेलो दवाखान्यात घेऊन त्यांना. मी दवाखान्यात मी 6:30 7 वाजता आलोय माघारी आणि गेलतो 12:30 1 वाजता गेलो असेल मी. 7 वाजता आलोय आणि इतकं डोकं आणि ते दुखायला लागलं ना माझं, दिवसभर काय खाल्लं नाही काय नाही. थोडं तिथं वडापाव खाल्लं बरं का मी तसं. तर बघूया तिकडे बघा काय चालू आहे इकडं. काय करते बाळा? हा, पावडर लावते, पिठाचे पावडर असली तर आगाव आहे. इकडे बघा डोसा. आज तर मस्तपैकी दिवसभर जेवलो नाही ना, तर 4-5 तर खाईल बाबा मी.
4-5.
4-5 खाईल मी, दिवसभर जेवलो नाही त्यामुळे 4-5 तर खाईल मी. तर तुम्हाला दाखवतो कशी बसली बघत बघा ना तुम्ही. तर फॅमिली बघा, आपली डिश मस्तपैकी तयार झालेली आहे, बघू शकता. इकडं लाल मिरच्याची चटणी आहे आणि इथं हिरव्या मिरच्याची चटणी आहे. इथं डोसा. अरे बाळा सोड ना बाळा, खाऊ दे ना पप्पाला. आणि इकडे ह्या साईडला बटाटा आहे. अगोदर तोंडाला पाणी सुटलेलं आहे. हे बघा, ह्यांची मशीन चालू झाली, ह्यांचं मशीनीला काही बंदच नसतंय. तर चला मित्रांनो, मस्तपैकी टेस्ट करतो. तर अगोदर थोडं बटाटा घेतलं आणि दोन्ही मिक्स करून बघतो टेस्ट. एक नंबर असं नियोजन झालेलं आहे. तर चला मित्रांनो, फटाफट फिनिश करून घेतो. चला बाय बाय.